नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण उच्च न्यायालय मुंबई शिपाई हमाल पदाकरता निवड प्रक्रिया दोन हजार तेवीसबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वीच शिपाई हमाल पदाकरता चाळणी परीक्षेसाठी पात्र झालेल्या तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांसाठीची यादी पाहिलेली आहे. त्याचंच एक उच्च न्यायालयाने एक सूचनापत्र काढलेले आहे मित्रांनो. तर ते सूचनापत्र पुढीलप्रमाणे असणार आहे, वाचा. मुंबई उच्च न्यायालय मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवर शिपाई हमाल पदाकरताची जाहिरात मित्रांनो एकवीस मार्च दोन हजार तेवीस तेवीस रोजीची. तसेच उच्च न्यायालय मुंबई यांची नोटीस दिनांक वीस नऊ दोन हजार तेवीस, उच्च न्यायालय मुंबई यांची नोटीस दिनांक बारा एक दोन हजार चोवीस, उच्च न्यायालय मुंबई यांच्या अधिकृत संकेतस्थळावर शिपाई हमाल पदाच्या लेखी परीक्षेस पात्र तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांची प्रसिद्ध करण्यात आलेली यादी दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस. तर सूचना पुढीलप्रमाणे आहे असणार आहे मित्रांनो. उच्च न्यायालयाच्या उच्च न्यायालय मुंबईच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीनुसार उच्च न्यायालय मुंबई यांच्या मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवर शिपाई हमाल पदाच्या लेखी परीक्षेस पात्र उमेदवार झालेल्या एकूण तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की त्यांनी शिपाई हमाल पदाची जाहिरात दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये नमूद केल्याप्रमाणे दिनांक पाच एप्रि पाच एप्रिल दोन हजार चोवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजेच मित्रांनो उद्यापासून पंधरा एप्रिलपर्यंत या कालावधीत परीक्षा फी एकशे पंचवीस रुपये S B I collect State Bank of India या यांच्यामार्फत फक्त ऑनलाईन पद्धतीनेच जमा करावी. S B I collect link मित्रांनो पाच एप्रिलपासून सुरू होईल सकाळी अकरा वाजल्यापासून. तसेच पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुरू राहील, त्यानंतर ती बंद होईल. याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो ही. S B I collect link पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उघडेल आणि पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता बंद होईल. तसेच इतर कोणत्याही मार्गाने शुल्क स्वीकारले जाणार नाही याची नोंद उमेदवारांनी घ्यावी. नमूद केलेल्या कालावधीत शुल्क न भरल्यास उमेदवारास कोणत्याही मुदतवाढ देण्यात येणार नाही व त्याची त्या त्याची तिची उमेदवारी सदर पदाकरिता रद्द ठरवण्यात येईल. मित्रांनो, जर आपण ही शुल्क जर नाही भरले तर आपण लेखी परीक्षेसाठी पात्र होणार नाही. त्यामुळं उद्यापासून पाच मार्च पाच एप्रिलपासून पंधरा एप्रिलपर्यंत आपली जी फी आहे ती एस बी आय कलेक्शनद्वारे वेबसाईटवर एस बी आयच्या वेबसाईटवर ओपन होणार आहे, ती भरून घ्यायची आहे मित्रांनो, अशी ही सूचना आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.